मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. लोकसभा निवडणुकीत झालेल्या जोरदार राजकीय संघर्षानंतर संपूर्ण राज्याला आता विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेले आहेत. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळाले होते, त्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीची कामगिरी पुन्हा पुनरावृत्ती करणार का, यामधूनच महायुतीला धक्केतून धक्के सावरत असतानाच आता कमबॅक करण्याची जोरदार चर्चा सुरू आहे. मात्र अशातच ताजे सर्वे येऊ लागलेले आहेत आणि यामध्ये महाविकास आघाडीलाच पारडे झुकते आहे. निवडणूक कधी होणार, मतदान प्रक्रिया कधी होणार या सगळ्या गोष्टी सुरू असतानाच ऑक्टोबरमध्ये निवडणूक होण्याची शक्यता आता लांबणीवर जाण्याची शक्यता आहे. ऑक्टोबर महिन्यात न होता ती नोव्हेंबर महिन्यातील दुसऱ्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. यंदा नोव्हेंबर महिन्याच्या सुरुवातीलाच दिवाळी, त्यामुळे दिवाळीनंतरच निवडणूक घेण्याची हालचाल आणि त्याच अनुषंगाने मागणीसुद्धा सत्ताधारी महायुतीच्या नेत्यांकडून केली जाते आहे. महत्त्वाचं कारण दुसरं आहे की यामध्येच आता जर आचारसंहिता लवकर लागली आणि ऑक्टोबरमध्ये निवडणूक असतील तर पितृपक्ष असल्यामुळे अर्ज भरताना अडचणी येणार. पितृपक्षामध्ये असं कुठलंही काम करत नसल्याची चर्चासुद्धा रंगू लागलेली असतानाच आता सव्वीस नोव्हेंबर रोजी सरकार नवीन अस्तित्वात येणार आहे. त्या अनुषंगाने पंचेचाळीस दिवसाची आचारसंहिता जरी घ्यायची ठरली तरी बारा ऑक्टोबरच्या आसपास आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. दिवाळीनंतर निवडणुका होणार असल्याचं समोर येत आहे. राजकीय ताजी अपडेट, निवडणुकीची तारीख आता दिवाळीनंतरच निवडणूक होणार असल्याचं जवळपास निश्चित मानलं जात आहे.